शेतकरी मित्रांनो, जर कधी आपल्या टोमॅटो पिकामध्ये जर कधी फळाची साईज चांगल्या प्रकारे झाली पाहिजे तर त्यासाठी नेमकी काय उपाययोजना केल्या पाहिजे, चला तर मी सांगतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहे Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित असे व्हिडिओ या चॅनलवरती येतच असतात, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच व्हिडिओ बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, इथं आपल्याला या विद्रव्य खतांचा वापर आपण इथं केला पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकामध्ये फळाची साईज देखील चांगल्या प्रकारे होईल, फळाची चकाकी देखील चांगल्या प्रकारे होईल, त्यातूनच आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच फायदा होऊ शकतो. त्यासाठी या विद्रव्य खताचा वापर करा. त्यामध्ये 04247 किंवा 4847 किंवा 0050 या तिन्हीपैकी कोणत्याही विद्रव्य खताचा आपण इथं वापर करू शकतो. त्यातूनच आपल्या पिकामध्ये आपल्याला जबरदस्त फायदा आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी शेती संबंधित असे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.